नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत कारल्याची मस्त अशी खमंग आणि रुचकर लागणारी सुकी भाजी. बऱ्याचदा असं होतं ना की घरी कारल्याची भाजी केली की कोणालाही ती आवडत नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे ती खूप कडू लागते. तर आज आपण जी पद्धत पाहणार आहोत ना, या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली अजिबात कडू होणार नाही, छान रुचकर लागेल. अगदी घरातली मंडळी छान डब्यामध्ये सुद्धा ती भाजी घेऊन जातील, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, इतकी चविष्ट लागते. त्यासाठी एक ट्रिक फक्त तुम्हाला फॉलो करायची आहे. जर ती ट्रिक तुम्ही वापरली ना तर कारल्याची भाजी ही छान खमंग आणि रुचकर लागेल. घरामध्ये जे काही आपले मसाले असतात त्याच मसाल्यामध्ये ही भाजी बनली जाते. तर सुरुवात करूया मस्त अशा आपल्या आजच्या रेसिपीला आणि कारल्याची भाजी कडू न होता कशी बनवायची ते सुद्धा पाहून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचे 4 कारली घेतली आहेत. आता ही कारली वजनी बघितली ना तर बरोबर पाव किलो इतकी आहेत. तर कारली कडू न होण्यासाठी ना दोन महत्त्वाच्या ट्रिक आज आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची म्हणजे इथे तुम्ही कारल्याच्या वरती ही टोकं बघू शकतात. तर ही टोकं आपल्याला अगदी थोडीशी अलगद चाकूने काढून टाकायची आहे. वरती जितकी फक्त तुम्हाला टोकं दिसत असेल ना ती टोकं इथे अशा पद्धतीने काढायची. यामुळे काय होतं की कारल्याचा थोडासा जो कडूपणा असतो ना तो या टोकांमधून सुद्धा निघून जातो. तर इथे ना खूप जास्त तुम्हाला काढायचं नाहीये, फक्त अगदी हलक्या हाताने वरवरची जी टोकं आहेत ना ती अशा पद्धतीने काढून घ्यायची. तर आता मी सर्व इथे कारल्यांची सुरुवातीला जी टोकं आहेत ती काढून घेते. तर इथे चारही कारल्यांची मी वरची जी टोकं आहेत ती काढून घेतली आहे. आता याचा देठाचा पुढचा आणि मागचा भाग आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे कारलं ना कापायचं आहे. तुम्ही याचे दोन भाग करून सुद्धा कापू शकतात, पण मी अशा पद्धतीमध्ये ना अगदी पातळ पातळ बारीक कापून घेत आहे. आता कधी कधी काय होतं की कारल्याच्या मध्ये ज्या बिया असतात ना ह्या खूप कोवळ्या पण असतात, मग अशा वेळेस तुम्ही त्या बिया घेऊ शकता. पण कधी कधी कारल्याच्या मधल्या ज्या बिया असतात ना ह्या खूप कडक असतात किंवा जून असतात, मग त्यावेळेस त्या सर्व बिया काढून टाकायच्या. चाकू आतमध्ये घातला, फक्त गोल फिरवला ना की सगळ्या बिया त्यामधल्या निघून जातात.
तर इथे मी हे जे कारलं कापत आहे याच्या आतमधल्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत.
आता आपल्याला अगदी पातळ याचे काप करायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की किती पातळ इथे मी कारल्याचे काप केले आहेत. तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व कारल्यांचे छान पातळ काप करून घेऊ. तर इथे दुसऱ्या कारल्यामधल्या मी तुम्हाला बिया थोड्या जवळून दाखवते. अशा जर खूप कडक असतील तर त्या अजिबात घ्यायच्या नाही, अगदी छान कोवळ्या असेल तरच त्या बिया आपण घ्यायच्या. तर इथे सर्व कारले मी छान कापून घेतली आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस करणार आहोत, ती म्हणजे यामध्ये घालायचं आहे मीठ. जवळजवळ 1.5 चमचा मी मीठ घालणार आहे. आता मीठ घातल्यानंतर सगळ्या फोडींना हे मीठ व्यवस्थित आपण लावून घ्यायचं, अगदी अलगद हाताने व्यवस्थित हे मीठ लावायचं. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आपण हे असंच बाजूला मुरायला ठेवणार आहोत.
यामुळे काय होणार नाही, यामधला जितकाही कडूपणा असतो ना तो बऱ्यापैकी निघून जातो आणि कारलं खरंच सांगू ना खूप छान रुचकर लागतं. तर इथे आता झाकण ठेवूया आणि आपण अर्धा ते पाऊण तास हे असंच बाजूला ठेवायचं. तर इथे मी पाऊण तासापेक्षा थोडा जास्त वेळ हे कारलं मिठामध्ये छान मुरायला ठेवलं होतं. तर पाहू शकतात मीठ घातल्यामुळे याला ना असं पाणी सुटलं जातं. तर हे जे पाणी आहे ना हे आपण काढून टाकायचं. यामुळे कारल्यामधला बराचसा कडूपणा जो आहे तो कमी होतो. आता आपल्याला करायची आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाची स्टेप. इथे कारलं अशा प्रकारे आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कारलं चोळून घेणार ना तर त्यामधलं जे काही कडू पाणी असतं ते पूर्ण निघून जातं आणि कारलं जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा अजिबात जास्त आपल्याला कडू लागत नाही. त्याचा जो एक रुचकरपणा असतो ना तो खूप छान लागतो. तर ज्यांना कारलं खायला आवडतं पण ते कडू असल्यामुळे काही जण खात नाही, तर तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा. तर पाहू शकतात की बरंचसं कडू पाणी आपण काढलं आहे. सुरुवातीला तर आपण कारलं धुवूनच त्याच्या फोडी केल्या होत्या. तर इथे आता तुम्ही पाहू शकतात आपल्याला कारलं पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे 3 ते 4 वेळा कारलं आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. पाणी घातल्यावर आपण ते छान चोळायचं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं दाबून दाबून त्यामधलं पाणी काढून टाकायचं. तर असं आपल्याला 3 ते 4 वेळा करायचं आहे. तिसऱ्या किंवा चौथ्या वेळेस जेव्हा तुम्ही हे कारलं धुणार ना तेव्हा पाण्याचा रंग हा मस्त पांढरा शुभ्रच राहतो. त्यामुळे आपल्याला कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि फक्त बाहेर काढताना ते चांगलं दाबून बाहेर काढायचं. तर आता अशा पद्धतीमध्ये मी कारलं स्वच्छ धुवून अगदी चांगलं पिळून बाहेर काढते. त्यानंतर आपण याची मस्त अशी भाजी बनवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकतात कारलं स्वच्छ धुवून झाल्यावर मी पिळून ते एका बाजूला पातेल्यामध्ये ठेवलं आहे. आता आपण याला फोडणी कशी द्यायची ते पाहून घेऊ. तर इथे कढईमध्ये 2 ते 2.5 पळी तेल घालत आहे. तर आपण हे कारलं बनवताना अजिबात कुठे पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे हे कारलं 3 ते 4 दिवस छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. तेल गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत 1 लहान चमचा जिरं. जिरं छान फुललं की त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत लसूण, 1 मिरची आणि कढीपत्ता. लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या छान ठेचून घ्यायच्या, यामुळे खरंच कारल्याला मस्त चव येते. आता आपण हे सर्व तेलामध्ये घातल्यानंतर फक्त साधारण मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व छान मिनिटभर परतून झालं की यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले घेतले आहेत. कांदा घातल्यावर आपल्याला तो छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर भाजल्यावर आता यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा बारीक चिरायचा आणि घालायचा. तर इथे आता आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊ आणि यानंतर यावर फक्त झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटाची वाफ काढू, जेणेकरून जो आपण टोमॅटो घातला आहे ना तो लवकर नरम होईल.
1.5 ते 2 मिनिटाची वाफ काढून घेतल्यावर इथे टोमॅटो छान असा नरम झाला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर मी इथे पाव चमचा हळद घालत आहे आणि पाऊण चमचा आमचा जो घरगुती साठवणीतील लाल तिखट मसाला आहे तो घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला घातल्यावर तेलामध्ये साधारण अर्धा ते 1 मिनिट तो परतून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण यामध्ये कारलं घालून घेणार आहोत. तर इथे पाहू शकतात कारलं अगदी मस्तच आपण पिळून अगोदरच घेतलं होतं. यामध्ये फक्त थोडंही पाणी नसावं, म्हणजे आपली ही भाजी आहे ना अजिबात कडू होत नाही. कारलं घातल्यावर सर्व छान मिनिट ते 2 मिनिट अगदी चांगलं परतून घ्यायचं. गॅसची जी फ्लेम आहे ना ती अगदी स्लो ठेवायची. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर मी इथे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे कारल्याला एक वेगळीच चव येते. आता यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं. इथे गॅसची जी फ्लेम आहे ती फक्त स्लो ठेवा, अजिबात मोठी ठेवू नका, कारण हे कारलं आपण फक्त झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. यामध्ये जराही पाणी घालणार नाही किंवा जसं आपण वाफेवर शिजवतो वरती पाणी ठेवतो प्लेटमध्ये तसंही करणार नाही. यामध्ये जे काही तेल आहे त्यामध्येच हे कारलं छान असं शिजलं जातं. कारलं शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये ते छान शिजलं जातं. त्यासाठी सुरुवातीला ज्या फोडी करतात ना त्या अगदी पातळ करायच्या. तर 7 ते 8 मिनिटांनंतर आपण पाहून घेऊ की आपलं कारलं हे शिजलं की नाही ते.
झाकण ठेवल्यावर याला अधूनमधून 1 ते 2 वेळा परतून घ्यायचं, म्हणजे खालची बाजूही लागली जात नाही आणि कारलं एकसारखं शिजलं जातं.
तर इथे 7 मिनिटं झाले आहेत, आपण पाहून घेऊ आपली भाजी झाली की नाही ते. तर इथे तुम्ही पाहू शकतात मस्त अशी आपली कारल्याची भाजी इथे झाली आहे. अजिबात खाली कुठे लागली नाही. त्यामुळे फक्त जे आपण झाकण ठेवतो ना 1 ते 2 वेळा त्याला चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं ते शिजलं जातं आणि खाली अजिबात लागली जात नाही. तर आता कारलं झालं की नाही ते पाहण्यासाठी एखादी अशी फोड घ्या आणि दाबून पहा. बोटाने दाबताना अगदी मस्त नरम जाणवली ना म्हणजे आपलं कारलं व्यवस्थित शिजलं आहे. आता वरून खूप सारी कोथिंबीर घालून घेऊ आणि इथे मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे. अजिबात कडू लागत नाही. इतकंच काय लहान मुलं सुद्धा छान ही भाजी आवडीने खातील, इतकी छान रुचकर लागते. तर आजची ही कारल्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मी सांगितलेली ट्रिक नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा भाजी बनवणार तेव्हा ती अजिबात कडू होणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.